ना थोडा
दीपक काय केलं ही
ओरड दीपक ओरड
काय लागलंय आता काय करतात
ही क्रिकेट काय कोणच्या भावात पडलंय तुला
लय मागात पडलं अय, ते किती काय ठेवतो
तिथं राहून दे.
गेस पाय नका तुट तुटून पडले त्याचे
I, I, I.
हे बांध हे झालं
बंद
पलीकडून जा ना तिकडे
चल बांध.
नका तिकडेच राहिली हा
नका गेले
नका आणायचे ना उचलून आपण लावले असते
खिडकी बांधतो जाऊन
हरिवले हरिवले नक नका हरिवले
एवढा खर्च नाही.
त्याला काय आर्मीत भरती व्हायचंय काय तवा तिथं ती दाखवलंच पाहिजे
आता कोणी बांधलं होतं याला
नको ए बांध नको राहून द्या ए,
कमांडो व्हायचे
बांधणार
चालेल बांध
ए बांध बांध बांध
पक्का बांधणार अरे बांधावं लागेल ती प्याती ती कसं होय
बांधावं लागन ना ए, बांधावं लागन ना असं कसं
कोणी
कमांडो गडी
ती कसं आहे
बांधलं होतं आधी लाड
ला- लाड कुठे लाड ये
अरे दोन
लाड बांध.
कसं बांधतात
एकत्र बांधा आणि एक नंतर बांधा
अरे बांधावं लाल लाल थोडं आवळून बांध
माग सर माग सर सर माग
यश आहे.
नका आणले असते तर आपण बरोबर शिवले असते ना कधी डायरेक्ट हा मग
शिवले असते शेख डॉक्टरचा चेला आहे काय तू
लईच लागलं बा ते
कट्टर त्याला अयो
लय लागले लागत
ते रनिंगला तसाच पळवतो भीती वाटायसारखं एखाद्याला
यो बेकार गडी
दीप्या ते एवढंच नाही लागा बरोबर तिकडनंच काढाय होता एवढंच नाही तू बरोबर
हा
मग मग लय
तेव्हा आता कॅमेरा लावला म्हणून ते गप झालाय नाही ते ते
थोडं एवढं ना आपण भारी वाटेल
ए दाब आहे उलट दाब आहे
मग लय वाटत
सांगायसारखंच नव्हतं
लाड दाब रे लाड थोडं दाब
अय, लाड
नका तुटूस तर असतं बरं कुठं
इकडं दात पडले असते काय वाटलं नसतं मला.
हा, अय.
अरे अरे ते दिले वाहणार आहे थोड्या वेळाने
अय, आवड आवड आवड
दिलं होईन
मानाने
दादे
म्हणायचं
आवळ उलट
थोडस आवड अरे यार ती लाव ना त्याला
घरी गेलो पट्टी पट्टी काढ
ती लाव ना ती पडलं त्याच
ते कुरमुडी
कोरमोड लावल शिक
अरे त्यात कोरमोडी थोडी वत
अय माती आहे त्यात माती
उलटा उलटा लाव मग उलटी लाव उलटी लाव
काय नाही वत उलट ला उलट उलट
पिळव की त्याला ए
लोक लाव माती लावतेत राव आवर्जून
मला का ते गुराचा डॉक्टर असल्याने करतो तू
अयो, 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 अयो. अरे ग- दमन आहे बाबा मारी तो पाडलं बाबा ए, दुसरं बने होय बाबा
ए, हाय का तिथं
हाय का संपली
थांबा यार त्याला माती लागली मार ना मातीची
तू पण विकत आणल्यावर करतो अरे इथं एवढ्यात पुढंच नाही एवढ्या ह्याच्यात
बरे जा लाव चल बांध बांध चल
हे लावत लाव काय नव्हत थोडी
विकत आणायची होती काय रे
अरे एवढ्या ह्याच्यात पुढंच नाही करू मग
लोक माती लावतेत राव लाव लाव काय नसल्यापेक्षा लाव
तुझ्या इलाक्याचा आहे तुला माहिती पाहिजे
बरं जाऊ दे चल लाव एवढे पुढं नाही बाबा
ते जा एक तर इकून तिकून आणली राव त्यांनी गाडीवर जाऊन त्याला ते दीपकची माया आली शेवटी
थर थर कापतो गडी राव मग आता ती
थोडं आवळ बांध रे थोडं
अयो गप ना बाबा तू त्यांनी पाहिले तिथलं त्या रुख दाब दिलाय तू काय यार ती दोन बोट सांभाळून बाबा
तेवढ्या गाड्यानी तेवढ्या गाड्यांनीतला तो रक्त बघून डिरिंग केली होय
ते बोटाला लागलंय म्हणा
वाघाचा डॉक्टर आहे ते होय अशा
वाघाचं काळीच केलंय त्याने तेवढंच
तेवढं मी लांब झालं म्हणलं रक्तातलं डेंजर आहे याचं.
रक्त रे
वाघाचा डॉक्टर आहे ते
वाघाचा डॉक्टर आहे शेवट ते
आयला तीन बोट तुटूस तर फिल्डिंग
लाड आहे लाड दात दात लाव दात
दीपक
जाता आता लावतात
दात लाव ना
हात लावला
दात लाव दात लाव की
दादे
आता लावीन ते दात हात नाही लावणार दात देव
शराबी दात लाव तुला
ए शराबी शराबी
अरे थांब ना आणखीन
हं, आता
यार ती गाठायला तरी मार नाही तर फाड तरी पावर
फाडकी
शराबी दात लाव शराबी
नव्हती घेतली वाटतं त्यामुळे भरले तुझी
अरे दिप्या
थोडं गाठण ते तोड तोड ना अजून
दिप्या आयला तो डॉक्टर भारी बर का वाघाचा डॉक्टर
अयो अयो
वाघांचा डॉक्टर देऊ बिबट्या बिबट्या सगळे नीट करतो
नशीब ते तोंडावर फिंडावर नाही गेला तिथे हा गेलता म्हणत ते तोंडाची बघला खाली ते बॉल होता
तो खाली बॉलवर झोपला होता गडी
वाघाच्या दोन्ही काचा गेल्या
आंतरराष्ट्रीय प्लेअर आहे
ए जायचे आम्हाला बी ए चला ए चला फिल्डिंग.
अरे मला वाटलं थोडं लागलंय चला नंतरून कळालंय नका निघली म्हणून.
चला फिल्डिंग.
चला फिल्डिंग.